मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. महाराष्ट्रातील सर्वात मोठा विश्वासपात्र आणि लोकांना फसवणुकीपासून सावध करणाऱ्या मराठा लग्न अक्षदाच्या या युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या पाच वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म म्हणून मराठा लग्न अक्षदाने आपला विश्वास संपादन केलेला आहे आणि हे सांगत असताना आम्ही लग्न जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कधीच कुठेच करत नाही. मात्र या माध्यमातून वेगवेगळ्या विषयाची हाताळणी करत असताना, लोकांसोबत इंटरॅक्ट होत असताना, परस्पर संवादी होत असताना या माध्यमातून चारशे पाचशे लग्न नक्कीच जुळली ही तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी एक अभिमानाची, गौरवाची बाब आहे. आणि मराठा लग्न अक्षदा कुठल्याही गोष्टीसाठी, कुणालाही कोणत्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही, ही गोष्ट आपण पहिल्यांदा ध्यानात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, लग्नासाठी सगळेजण परेशान आहेत, त्रस्त आहेत आणि आपल्याला जर खरंच असं वाटत असेल की बा आपलं लग्न कुठेतरी जुळलं पाहिजे, तर आपण पहिल्यांदा हा विचार डोक्यात घेतला पाहिजे की अशी जर काही महत्वाची माहिती जर आपल्यासाठी समोर कोणी सांगत असेल तर दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा वेळ आपण त्याच्यासाठी काढला पाहिजे. पाच वर्षाच्या आधी ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली तर त्यावेळेस आम्ही एक व्हिडिओ बनवला होता मोडक्या तोडक्या भाषेमध्ये की बा व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का, हा एक प्रश्न आपण निर्माण केला होता. मग आता सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप सारख्या माध्यमातून लग्न जुळतात का, आता या प्रश्नाचं उत्तर नेमकं काय असलं पाहिजे? तर चार सहा वर्षापूर्वी वर्तमानपत्रामध्ये काही बातम्या आल्या होत्या की बा सोशल मीडियामुळे किंवा व्हॉट्सअपमुळे साता समुद्रापार जुळले बंधन किंवा लग्न जुळलं, अशा काही वर्तमानपत्रामधून बातम्या आल्या आणि लोक त्याच्याकडे आकर्षित झाली. आता आपल्याकडेची बरीच मंडळी असं झालेलं आहे की नोकरीच्या निमित्ताने, काम व्यवसायाच्या निमित्ताने प्रत्येकाचं जीवन हे धावपळीचं झालेलं आहे आणि पहिल्यासारख्या आता आपली जी काही परंपरागत संस्कृती होती ती राहिलेली नाही. सगळ्यांचं जगणं हे धावपळीचं झालेलं आहे, जीवन हे सगळं धावपळीचं झालेलं आहे आणि अशा स्थितीत एकमेकांसाठी आपल्याकडे वेळ नाहीये. त्यातल्या त्यात स्वतःच्या लग्नासाठी पण आपल्याकडे वेळ नाही असं म्हटलं तर कुणाला वावगं वाटण्याचं काही कारण नाही. आणि मग अशातच जर सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपण एकमेकांपर्यंत पोहोचत असू तर तो एक चांगला फायदेशीर उपयुक्त प्लॅटफॉर्म होऊ शकतो, ही एक काळाची गरज आहे. आणि अशा स्थितीमध्ये मात्र त्याची विश्वासार्हता ही कायम असणं किंवा टिकून असणं गरजेचं आहे. मात्र याचं काय होतं की जशा एखाद्या गोष्टीला चांगल्या बाजू असतात तशा वाईटही असतात.
आणि मग लोकांच्या या अगतिकतेची गरज लक्षात घेऊन आमच्यासारखे काही भामटे या व्यापारामध्ये शिरले आणि यांनी मग काय केलं की लोकांना फोन कॉल्स करायला सुरुवात केली तीन चार वर्षाच्या आधी की तुमच्याकडे कोणी लग्नाचा आहे का, अमक्या अमक्या विवाह संस्थेतून बोलतो. आणि फोन करणाऱ्या विशेषतः मुलीच जास्त असायच्या. आणि मग ह्या मुली फोन करून मग लोकांकडून दोन हजार तीन हजार कुठला तरी बनावट डुप्लिकेट बायोडाटा टाकायचे. आणि मग आता हे थोडंसं का आता लोक याच्या बाबतीत अवेअर झाले, आता हे फोन कॉलचं थोडं बंद झालं. त्याच्यानंतर मग कोणी उठलं की शेतकरी विवाह मंडळ, साईबाबा विवाह मंडळ, कुठल्या देवाच्या नावाने, महामानवाच्या नावाने विवाहाचे ग्रुप तयार करू लागलं. काहींनी मग छोट्या छोट्या पाच पंचवीस हजारात एक वेबसाईट तयार होते, त्याच्या वेबसाईट तयार केल्या आणि त्याच्यातून लोकांना लुटायचा धंदा सुरू केला. आता आमच्या मते आम्ही याच्यामध्ये ज्या पडताळणी केल्या तर विवाह संस्थेकडे येणारे बऱ्याच नव्वद टक्के ज्या काही विवाह संस्था आहेत तर यांच्याकडे येणारे बायोडाटे हे नव्वद टक्के फेक असतात, हा आमचा दावा आहे. आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु आमचा एक सल्ला राहील की आपण जसं एकमेकांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कुठल्याही एखाद्या कार्यक्रमासाठी जसं एकत्र येतो, तर तसे आपण ज्यावेळेस आपल्या नात्यागोत्यातली ओळखीतली चार सहा मंडळी लोक जर एकत्र आली आणि त्यांनी जर हा विषय चर्चेला घेऊन एक स्वतःमध्ये दोघा चौघांनी पुढाकार घेऊन जर असा एखादा ग्रुप जर तयार केला तर आणि त्याच्यामध्ये ओळखीचे ओळखीचे लोकच जर एकमेकांना जोडत गेलो, जसं आता ते मल्टी लेव्हल मार्केटिंग असते की एकचे दोन मेंबर करा, दोनचे चार करा, त्या पद्धतीने जर आपण आपलेच ग्रुप जोडत गेलो तर त्याच्यातले नव्वद टक्के लोक निष्क्रिय असतील, पण दहा टक्के लोक तर लग्नासाठी पुढाकार घेतील. आणि ह्या गोष्टी आपल्याला आता कराव्याच लागणार आहेत, कारण याच्यातून जर पुढे जायचं असेल तर असं नाही की मुलांची मुलींची संख्या कमी आहे ही गोष्ट आपण तफावत आहे ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. जर मुलींची संख्या नव्वद असेल तर मुलांची संख्या ही शंभर किंवा एकशे दहा असेल, वीसचा दोघांमध्ये फरक आहे, परंतु उरलेल्या पन्नास लोकांची तरी लग्न जुळायला पाहिजे, ती पण जुळत नाहीत. म्हणजे याच्यातला कुठला तरी मध्यस्थ हा दुवा एक बाजूला फेकला गेला, जी काय आपली परंपरा होती ती परंपरा आपण कुठेतरी मोडकळीस काढली, इत्यादी अनेक गोष्टी त्याच्या मागे कारणीभूत असू शकतात. तर असो, तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.